नमस्कार. लातूर शहर मतदारसंघातून आमच्या भगिनी सौभाग्यवती अर्चनाताई पाटील चाकूरकर या निवडणुकीला उभ्या राहिलेल्या आहेत. या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आहेत. उद्याच्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी त्यांना कमळाच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करावं. आमच्या अर्चनाताई या अतिशय उच्च विद्याभूषित आहेत. त्यांना सामान्य प्रश्नाची जाण आहे, सामाजिक जाण आहे, राजकीय जाण आहे आणि संपूर्ण त्यांचं एकंदरच आपण पाहिलं असेल तर माननीय चाकूरकर साहेबांच्या सानिध्यामध्ये त्यांना पूर्ण राजकारणाची, प्रशासनाची पूर्ण ओळख आहे. आणि अशा उच्च विद्याभूषित आमच्या असलेल्या भगिनीला आपण सगळ्यांनी आपण प्रचंड मताने विजय करावं. मी आमच्या लातूर शहरातील कार्यकर्ते, पदाधिकारी, जनता, जी जे लोक माझ्या प्रेम करतात या सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करतो की आपण आमच्या या बहिणीला लातूर शहराचे प्रलंबित प्रश्न जे आहेत हे प्रश्न मांडण्यासाठी, सोडवण्यासाठी त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं असं मी आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.